आहे. ती मुलगी म्हणून जन्माला आली, ती मुलगी म्हणून जन्माला आली, बाबांची परी, बाबांची परी, भावाची लाडली, पतीची अर्धांगिनी. ती मुलगी म्हणून जन्माला आली, बाबांची परी, भावाची लाडली, पतीची अर्धांगिनी, काळजाच्या तुकड्याची आई झाली ती, काळजाच्या तुकड्याची आई झाली ती. प्रत्येक नात्याला, प्रत्येक नात्याला सतत जोडून ठेवणारा मजबूत धागा झाली ती. प्रत्येक नात्याला सतत जोडून ठेवणारा मजबूत धागा झाली ती. समान हक्क, समान हक्क, स्त्री पुरुष समानता, किती किती कायदे झाले. समान हक्क, स्त्री पुरुष समानता, किती किती कायदे झाले, पण कायम पुरुष प्रधान समाजाच्या जात्यामध्ये भरडली गेली ती, भरडली गेली ती. घर मंदिर, घर मंदिर, ऑफिस आणि क्रीडांगणामध्ये तुम्हीच सांगा, आज कुठे सुरक्षित आहे ती, आज कुठे सुरक्षित आहे ती? धन्यवाद.